विशेष मोहीम व लोकाभिमुख उपक्रम राबवण्याच्या उद्देशाने दिनांक एक ऑगस्ट महसूल दिनापासून ते दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान महसूल सप्ताह Pachora तालुक्यात व भडगाव तालुक्यात साजरा करण्यात येणार असल्याची माहिती Pachora प्रांताधिकारी भूषण अहिरे यांनी आज दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता प्रांताधिकारी कार्यालयात घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी Pachora प्रांताधिकारी भूषण अहिरे, Pachora तहसीलदार विजय बनसोडे, भडगाव तहसीलदार शीतल सोलाट मॅडम यांची उपस्थिती होती.
सर्वांना नमस्कार. एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट या कालावधीदरम्यान आपला जो महसूल सप्ताह साजरा करायचा आहे त्या अनुषंगाने माननीय महसूल मंत्री यांनी काल एक व्ही सी घेतली. त्या व्ही सीमध्ये माननीय महसूल मंत्र्यांनी सर्व जे क्षेत्रीय अधिकारी आहेत त्यांना सूचना दिलेल्या आहेत की महसूल विभागामार्फत हा सप्ताह अत्यंत चांगल्या पद्धतीने सर्व सामान्यांचे कामं कशी होतील या अनुषंगाने राबवला जावा. त्या अनुषंगाने एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट असं एक प्रॉपर नियोजन महसूल विभागामार्फत करून दिलेलं आहे. आणि त्यामध्ये एक ऑगस्टला एक जे उत्कृष्ट अधिकारी कर्मचारी आहेत त्यांचा सत्कार व्हावा आणि अधिकारी कर्मचारी यांच्यामध्ये महसूल कामांच्या अनुषंगाने चांगला संवाद व्हावा असं एक एक ऑगस्टच्या कार्यक्रमाचं नियोजन आहे. दोन ऑगस्ट रोजी जे शासकीय जागेवरती दोन हजार अकराच्या पूर्वीपासूनचे जे रहिवासी प्रयोजनासाठी अतिक्रमण होते ते नियमानुकूल करणे, त्यांना जागांचे पट्टे वाटप करणे यासाठी नगरपालिका हद्दीमध्ये किंवा ग्रामपंचायत हद्दीमध्ये जे काही प्रस्ताव पेंडिंग असतील किंवा त्या ठिकाणच्या लोकांना अजूनही घरकुलं किंवा पट्टे मंजूर झाले नसतील तर त्या संदर्भात कारवाई करण्यासंदर्भात सूचना आहेत. तीन ऑगस्टचा जो दिवस आहे तर आपले जे पांदन रस्ते आहे किंवा शिवरस्ते आहे त्यांची मोजणी करणे, त्या ठिकाणी असलेले जे अतिक्रमण आहे ते काढून टाकणे आणि त्या ठिकाणच्या रस्त्याच्या दोन्ही दोन्ही बाजूला झाडांची लागवड करणे या प्रकारचा कार्यक्रम नियोजित करण्यात आलेला आहे. चार ऑगस्ट रोजी जे आपले छत्रपती शिवाजी महाराज महाराज स्वाभिमान आहे तर ते प्रत्येक मंडळाने हा या प्रकारचं नियोजन करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहे. आणि त्या कार्यक्रमामध्ये आपले सर्वच प्रकारचे जे पुरवठा म्हणा, नगर पुरवठा, जातीचे दाखले वाटप करणे किंवा आपले संजय गांधीचे जे प्रस्ताव आहेत ते सगळेच महसूल विभागाचे जे कार्यक्रम आहेत ते त्या मोठ्या पद्धतीने प्रत्येक मंडळात घेण्यात येणार आहे. पाच ऑगस्टला विशेष सहाय्य योजनेतील डी बी टीनं झालेल्या लाभार्थ्यांना घरभेट घरभेट देऊन त्यांचे डी बी टी करून अनुदानाचे वाटप करणे. बरेच जे काही वयस्कर लोक असतात किंवा ज्यांचे डी बी टीमध्ये पैसे जमा होत नाही तर त्या लोकांच्या काय तांत्रिक अडचणी असतील तर त्यांना घर भेट देऊन त्यांच्या त्या तांत्रिक अडचणी सोडून त्यांना अनुदान कसं मिळेल यासाठी कारवाई करण्याच्या सूचना आहेत. सहा ऑगस्ट रोजी जे आपले शासकीय जमिनीवरचं अतिक्रमण आहे ते निष्कासित करणे आणि जे शर्तभंग झालेल्या जमिनीबाबत एक तर नियमानुकूल करणे किंवा सरकार जमा करणे या प्रकारच्या सूचना आहेत. तर आपल्या दोन्ही तालुक्यांमध्ये जवळपास तेहतीस पट्टे या प्रकारचे आहेत तर त्या सु त्या संदर्भात सूचना दोन्ही तहसीलदारांना दिलेल्या आहेत आणि तशी कारवाई पण आपल्या तालुक्या दोन्ही तालुक्यांमध्ये चांगल्या पद्धतीने झालेली आहे. आणि सात ऑगस्ट रोजी एम सँड जी गव्हर्नमेंटची नवीन पॉलिसी आलेली त्या संदर्भात चांगल्या पद्धतीने नियोजन करणे आणि ती यशस्वी कशी कशी होईल यासाठी चांगल्या जे खानपट्टे आहेत किंवा स्थानिक पातळीवरचे जे गट आहेत त्यांची निवड करण्याच्या सूचना आहेत. आणि त्या अनुषंगाने सर्व मंडळ अधिकाऱ्यांची, आपले जे क्षेत्रीय तलाठी कोतवाल आहेत त्यांची सगळ्यांची बैठक घेतलेली आहे, त्यांनाही त्या अनुषंगाने सूचना दिलेल्या आहेत. आणि एक ते सात ऑगस्ट हा महसूल सप्ताह अत्यंत प्रभावी पद्धतीने राबवण्यासाठी आमची महसूलची जी टीम आहे, भडगाव आणि Pachora दोन्ही तालुके जे आहेत तर सर्व क्षेत्रीय अधिकारी सुसज्ज आहेत आणि जास्तीत जास्त दोन्ही तालुक्यातील जे आपले शेतकरी बांधव आहेत, इतर सगळे नागरिक आहेत, तर तुमच्या महसूल संदर्भात कोणत्याही प्रकारची जर अडचण येत असेल तर तात्काळ या आठव या आठवड्यामध्ये आपले जे क्षेत्रीय अधिकारी कर्मचारी आहेत त्यांच्याशी संपर्क करा. कोणती अडचण येत असेल तर आपल्या समस्या आमच्यापर्यंत घेऊन या आणि त्या सोडवण्यासाठी महसूल विभाग हा सुसज्ज असल्याचं मी या ठिकाणी ग्वाही देतो. धन्यवाद.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.